आपल्या परिसरात आम्ही पाहत आहोत की बरेच बोर ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. तर याच्याबद्दल परिसरातले एकूण किती बोर असे वाहत आहेत आणि काय स्थिती आहे ही पाण्याची?
आमच्या करवंद शिवारमध्ये किमान 40 ते 50 बोर असे ओव्हरफ्लो होत आहे आणि 100 ते 150 बोर 5 फूट 10 फूटवर पाणी आज रोजी आलेलं आहे. आणि हे बोर आज सुरू झाले ते कमीत कमी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हे पाणी चालू असतं. आणि एका दिवशी अमरीश भाईंना मी चर्चा करत असताना भाईंना सांगितलं होतं, नगरपालिकेचं काम करत असताना, बाई हे करवंद जॅकवेलचा थोडासा आपण जर गाळ काढला तर आम्हाला शेतकऱ्यांना गाळ मिळेल आणि याचा काहीतरी फायदा होईल. तो बाई म्हणे कोणी गाळ घेऊन जाणार नाही. तर बाईंनी स्वतः आम्हाला 2 कोकलेन दिले आणि डिझेलचे पैसे दिले आणि आम्ही थोडासा 5-10% गाळ फक्त तिथून काढला आणि त्या गाळ काढल्यामुळे कमीत कमी या बोरांना, इतक्या बोरांना ओव्हरफ्लो पाणी होत आहे.
किती वर्षापासून होत आहे?
हे ज्या ज्या वर्षी गाळ काढला 4 वर्षापासून हे सतत 4 महिने हे बोर ओव्हरफ्लो होतात. यांना आपण प्राथमिक सुरुवात 4-5 बोर दाखवले आहेत, पण किमान जिथे रस्त्याने मी स्वतः 100 ते 150 बोरांवर व्हिजिट दिलेले आहेत, स्वतः बघून आलेलो आहे. आणि अमरीश भाईंचं काम एकदम हे शिरपूर पॅटर्नपेक्षा फार वेगळं काही काम आहे. इतक्या बोराला पाणी कधी येत नाही आणि हे बोर उन्हाळ्यामध्ये 200-250 फूट खोल पाणी असतं, तिथून आता बिना मोटरचं पाणी या लोकांना उलट ज्यांच्या शेतातून पाणी बाहेर निघतंय त्यांना संकट आहे, पाणी कुठे सोडावं, तर यांना हे पाणी नदीमध्ये सोडावं लागतंय. अशी या शेतकऱ्यांची परिस्थिती आजची आहे.
दादासाहेब, आपण नदीच्या पात्रापासून 250-300 फूट वरती असताना देखील ही बोर ओव्हरफ्लो होत आहे. काही लोक असंही म्हणतील की बुवा करवंद शिवार जे आहे ते नदीच्या काठीला असल्या कारणाने नदीच्या लेवलला असलेले शेत असू शकतात बुवा, पण आम्ही जे पाहतोय इथून
इथून किमान 10-10 किलोमीटर आपण लांब जरी गेलो तरी इथे या पाण्याची ही परिस्थिती आहे. फॉरेस्ट एरियामध्ये पण 5 फूट 10 फूटवर पाणी आलेलं आहे. काही कनेरी पाडा वगैरे इथे काही शेतकऱ्यांनी बोर केलेले आहेत, तर किमान 10 फूटवर पाणी आज येऊन गेलेलं आहे.
आपलं नाव?
माझे नाव सईद जमादार शेख तुमडू.
कुठे राहता तुम्ही?
करवंद.
हे तुमचे शेत आहे का?
आमचे शेत आहे.
काय काय झालेलं आहे, काय विशेष?
म्हणजे विशेष असं आहे भाऊ, जसं भाऊ आपलं बाईंनी जे आमचे करवंद धरण होते त्याचे गड जे काढलं त्याची पात्र इथलं गेलं का जे बोरवेल आहे ती ओव्हरफुल होते का भाऊ, कमीत कमी इतकी पाणी वाहतंय का नाही चांगलं का.
हे किती दिवसापासून वाहत आहे?
हे 4-5 वर्षानं झालं बरं.
4-5 वर्षापासून चालू आहे का?
हा हा.
हे किती दिवस वाहत आहे पाणी? सुरुवात केव्हा झाली?
हे सुरुवात याला 8 दिवस झाले, आता हे 3 महिने चालणार बरोबर.
3 महिने पाणी चालू.
हा हा, याच्या वाढणार.
मग या पाण्याच्या निचरा तुम्ही तुमच्या शेतात नुकसान वगैरे होत असेल, याच्या निचरा दुसऱ्याकडे केला
आणि निचरा म्हणजे नदीमध्ये काढून देतो त्याला, लोणात बोर नदीत पाईप पाईप वगैरे टाकून बाहेर काढून देते.
का? क्षेत्र कोणाचे आहे?
हे आमच्या करवंद गावातील शेतकरी भगवान गबावानी यांचं शेत आहे.
यांचे क्षेत्र आहे का? हे किती वर्षापासून असं हे बोरला पाणी ओव्हरफ्लो होत आहे?
2-3 वर्षापासून बोरला पाणी ओव्हरफ्लो होते.
हे किती महिने चालतं बरं अंदाजे?
हे 3 महिन्यापर्यंत चालतं.
हे 2-3 वर्षापासून येत आहे का?
हा,
हे किती किती दिवस झाले आता याला ओव्हरफ्लो आहे?
साधारणतः 8-10 दिवसापासून ओव्हरफ्लो होते.